वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथील नवनाथ वाणी यांनी नेवासा तालुक्यातील ज्ञानेश्वर माऊली तोडमला याच्या विरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे पंच्याण्णव, पाचशे चार, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला. मात्र वैजापूर पोलिसांनी अद्यापही माऊली तोडमला यास ताब्यात घेतलं नाही. उलट तो नेवासा शहरात बिनबोभाट फिरत असताना नेवासा पोलिसांना हाताशी धरून नवनाथ वाणी याच्यासह इतर मित्रावर खोटे नाटे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करत आहे. पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या इसमावर कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा नवनाथ वाणी यांनी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सहा महिन्यापूर्वी घडलेली घटना, त्यावर पोलिसांनी कुठलीही कारवाई न करता उलट फिर्यादीवर तीनशे सात सारखा गुन्हा दाखल केला. फिर्यादी वैजापूर तालुक्यातील सोनवाडी या गावामध्ये काही कामानिमित्त गेलेले होते, त्यावेळी घडलेला प्रकार दाखवण्यात आला. चार महिन्यापूर्वी धोंदलगाव इथे घडलेल्या घटनेच्या विरोधात फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून तुम्ही ती तक्रार वापस घ्या, नाहीतर आम्ही तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करू व तुम्हाला अडकवू या हेतूने हा प्रकार घडवण्यात आला. वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव इथे तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नेवासा येथील माऊली तोरमाल ऋषी जावळे यांनी धोंदलगाव इथं येऊन नवनाथ वाणी यांच्या घरी जाऊन नवनाथ यास गाडी चालू करून आम्ही सांगतो तिथं वाळू भरून नेऊन टाक असं म्हणाले. त्यावर नवनाथ याने नकार दिला की मी वाळूवर गाडी चालवत नाही असे म्हणाला असता तुझी गाडी आम्ही जाळून टाकू, फोडून टाकू व तुझे हातपाय तोडून तुला मारून टाकू अशी धमकी देऊन शिवीगाळ करू लागले. त्यावेळी ड्रायव्हर याने मी पोलिसात तक्रार देईन असं म्हणाले असता माऊली तोरमल व ऋषी जावळे यांनी गाडी फोडली व नवनाथ यास जीवे मारण्याच्या उद्देशाने बेदम मारहाण केली. यावेळी नवनाथ यांनी आरडाओरड करून तेथून पळ काढला व थेट वैजापूर पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेल्या प्रकाराची तक्रार तीनशे पंच्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार तक्रार दाखल केली. मात्र अद्यापही वैजापूर पोलिसांनी आरोपीस अटक केली नाही. माऊली व ऋषी हे अट्टल गुन्हेगार वृत्तीचे असून यापूर्वी अनेक वेळा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपी नेवासा इथे खुलेआम फिरत आहे. यासाठी नवनाथ यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी यांना तक्रार दिली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे जातीनं लक्ष घालावे व लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसू असे नवनाथ वाणी यांनी सांगितलंय.
काशनाथ वाणी, राहणार भायगाव. माझ्यावर माऊली तोडमल यांनी माझ्यावर हल्ला केला होता.
त्यांनी मी खडीची ट्रिप खाली करून आलतो. त्यांनी सागर कदम, किशोर आवारे यांच्या गाडीवर होतो. मी सागर कदम यांच्या मळ्यात गाडी लावून घरी चाललो होतो. यांनी मला नदीत आडवे झाले, मला मारहाण केली, माझ्याकडून चावी घेतली, मला गाडीत बसवलं, राजुरा येथे गाडी घेऊन गेले माझ्या सगट. तिथे त्यांनी वाळू भरली, तेथून त्यांनी धोंदलगावला गाडी नेली, तेथे गाडी फोडली, मला मारहाण केली. माझ्यापाशी काही पैसे होते, माझी एक अंगठी होती, माझ्याकडे दोन मोबाईल होते, ते बी ते घेऊन गेले. त्यानंतर मी वैजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला तीनशे पंच्याण्णव त्यांच्यावर. त्याच्यानंतर त्यांनी मला धमक्या दिल्या वारंवार, तू हा गुन्हा वापिस घे, नाहीतर तुझ्यावर खोटे गुन्हे करू आम्ही, नाहीतर तुझ्या मालकावर खोटे गुन्हे दाखल करू. त्याच्यानंतर मी तो गुन्हा वापिस न घेतल्यामुळे त्यांनी दोन तारखेला जे माझ्या मालकावर खोटे गुन्हे दाखल केले ते माझ्या समोर असताना कॉन्टॅक्टमध्ये ते लासूर स्टेशनला होते.
व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.